कॅनबेरा टी ट्वेंटी सामन्यात अर्शदीप सिंगच्या जागी हर्षित राणाचा समावेश करण्याच्या निर्णयावरून क्रिकेटच्या दिग्गजांमध्ये मोठी चर्चा आणि वाद निर्माण झाला आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील पहिला टी ट्वेंटी सामना पावसामुळे रद्द झाला असला तरी संघाच्या निवडीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. संघ व्यवस्थापनाने फलंदाजीला अधिक भक्कम करण्यासाठी हर्षितला संधी दिली, पण माजी क्रिकेटपटू दिनेश कार्तिक या निर्णयावर समाधानी दिसला नाही. एका शो दरम्यान डीके म्हणाला, आठव्या क्रमांकावर हर्षित राणाचे नाव पाहून मला आश्चर्य वाटले. हा निर्णय गंभीर आणि आगरकरची विचारसरणी दर्शवतो आणि मला हा दृष्टिकोन आवडत नाही. त्याने पुढे नमूद केले की हा ट्रेंड आता प्रत्येक फॉर्मॅटमध्ये दिसत आहे, जिथे फलंदाजीच्या खोलीला गोलंदाजीच्या क्षमतेपेक्षा अधिक महत्त्व दिले जात आहे. कार्तिक याने टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीससाठीच्या संभाव्य कॉम्बिनेशनबद्दलही मत व्यक्त केले. बुमराह आणि हार्दिक पांड्या हे मुख्य गोलंदाज असतील, तर तीन फिरकी गोलंदाज संघात समाविष्ट केले जाऊ शकतात. धन्यवाद.